त्याच्यानंतर 7.5 हॉर्सपॉवर, 5 हॉर्सपॉवर, 30 हॉर्सपॉवरचं बिल माफ केलेलं.
आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून.
तुम्ही आम्हाला आज म्हणताय की 5 हॉर्स पॉवर, 7.5 हॉर्स पॉवर, 10 horse power, 30 horse power वीज बिल माफ केलं म्हणून. अरे पण त्यावेळेस तुम्ही आम्हाला जो वीज कनेक्शन तोडून जो मोठा हॉर्स पॉवरने लावला होता त्याचं काय? याचंही उत्तर शेतकऱ्यांना पाहिजे. आणि याचा ऐका.
किंवा अत्यल्प भूधारक शेतकऱ्याला जवळपास वर्षाला आम्ही 50,000 रुपयाच्या पेक्षा जास्तीची रक्कम देतो.
काय आमचे लाडके मेहुणे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री.
माझी लाडकी बहीण योजना, ह्यामध्ये दोन जण असले तर 18 दुणे 36, 36,000 रुपये मिळतात.
राव, तुम्ही अर्थमंत्री आहात, आपल्या बोलण्याला काय थोडा तरी अर्थ नाही. औषध फवारण्या, खत, इतका मोठा प्रचंड गोंधळ आहे, इतकी शेती अवघड झाली आणि तुम्ही ठिगाळ लावताय या सहाचं त्या सहाचं 12,000 आणि लाडक्या बहिणीला आम्ही वर्षाला 18,000 रुपये देतो. नवऱ्याने बायकोला चापटली, बायकोने नवऱ्याला ठोकला.
नवीन काय ठरलं आपल्याला माहीत नाही असं सांगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वीज ग्राहकांची निराशा केली आहे. राज्यातील 71 लाखांपेक्षा जास्त वीज ग्राहकांना महावितरणानं नोटिसा दिल्या आहेत.
बिल माफ केलंय. वीज बिल जर का घ्यायला वायरमॅन आला तर त्याला सांगा अजित दादाने सांगितलंय आणि कुणी सांगितलंय, हे वादा हाय दाद. आणि याच्यावरती फक्त एकमेव तोडगा असेल आणि तो म्हणजे शेतकरी कर्जमाफी. आणि महाविकास आघाडीला सुद्धा, महाविकास आघाडीच्या बड्या नेत्यांना सुद्धा मला एक सांगायचंय की तुम्ही सुद्धा थोबाडामध्ये असं मुक्ती Mithun Atole Patil Baramati एक बळीराजा. आणि आमच्या बळीराजांच्या संदर्भामध्ये एक काल परवा सोशल मीडियावरती एक बातमी बघितली. आपले आमचे लाडके मेहुणे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री, आमच्या मेहुण्यांचं काय म्हणणं आहे बघा की शेतकऱ्याला आम्ही वर्षाला कसे 50,000 रुपये देतो. पहिल्यांदा तर हिशोब ऐकून आमच्या, पण मला तर काय हिशोब लागला नाही, पण तुम्हाला जर काय लागत असेल तर बघा.
माझ्या अल्प किंवा अत्यल्प भूधारक शेतकऱ्याला जवळपास वर्षाला आम्ही 50,000 रुपयाच्या पेक्षा जास्तीची रक्कम देतो.
ऐका. टाळ्या.
टाळ्या वाजू नका, कशी ती लक्षात घ्या.
बरोबर, थांबा थांबा थांबा.
12,000 रुपये शेतकरी म्हणून त्याला नमोचे सहा आणि आमचे सहा, 12,000 रुपये मिळतात. माझी लाडकी बहीण योजना, ह्यामध्ये दोन जण असले तर 18 दुणे 36, 36,000 रुपये मिळतात. म्हणजे 18 दुणे 36 आणि 12 48. 3 गॅस सिलेंडर फ्री, ते 2,500. किती झाले? 50,000. त्याच्यानंतर 7.5 हॉर्सपॉवर, 5 हॉर्सपॉवर, 30 हॉर्सपॉवरचं बिल माफ केलेलं आहे.
ऐकला हिशोब? ऐकला हिशोब लावलाय की आम्ही महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना वर्षाला 50,000 रुपये देतो, मदत करतो. कशी करतो? अशी. राव, तुम्ही अर्थमंत्री आहात, आपल्या बोलण्याला काय थोडा तरी अर्थ वाटतोय का नाही? याच्यातल्या काय गोष्टी तुमच्या बरोबर असतील, पण बऱ्याचशा याच्यातल्या गोष्टी या चुकीच्याच आहेत. चुकीच्या अजून अंमलातच आलं नाही, त्याची अंमलबजावणी झाली नाही, तरी तुम्ही आम्हाला सांगताय. म्हणजे तुम्ही म्हणताय की आम्हाला केंद्र सरकारचे 6 देता, राज्य सरकारचे 6 देता. ठीक आहे, तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांवरती उपकारच करताय. आपण तुम्हाला आम्हाला एक सांगायचंय की हे तुमचे 6 6 12 हे वर्षातनं आम्हाला मिळायचं किती टप्प्यामध्ये? 5-6 टप्प्यामध्ये. घरी येईपर्यंत बँकेतनं, बँकेतनं घरी येईपर्यंत आम्हाला पुरत नाहीत. महागाई किती वाढली बघा. आज परपंच चालवायला कसा हे अवघड झालंय. नांगरणी कुठे गेली, नांगरणी कुठे गेली, या कल्टिवेटर कुठे गेला, रोटावेटर कुठे गेलाय, सरी काढायची, सरी खाणायची, मजूरला पैसे द्यायचे, आता बियाणं आणायचंय, बियाणं आणायचंय, बरं ते उगवतंय का जळतंय का काय होतंय, काही औषध फवारण्या, खत, इतका मोठा प्रचंड गोंधळ आहे. इतकी शेती अवघड झाली आणि तुम्ही ठिगाळ लावताय त्या 6 त्या 6 12,000चं. बरं ठीक आहे, चला, दिलं दिलं, आभारी. पण एवढं पैसे देऊन सुद्धा शेतकऱ्यांनी तुम्हाला लोकसभेला डच्चू दिलायच का नाही हे बी विसरू नका, याचं ध्यान करून देतो. चला पुढं, तुम्ही काय म्हणला? लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत लाडक्या बहिणीच्या योजनेबद्दल तुम्ही काय म्हणताय की लाडकी बहीण आम्ही योजना चालू केली आणि लाडक्या बहिणीला आम्ही वर्षाला 18,000 रुपये देतो. आणि हिशोब लावला दोन बहिणींचा, 18 दुने 36,000 रुपये. म्हणजे त्या 50,000त ह्या दोन बहिणींचं मिळून तुम्ही 36,000 घातलं आणि ते 12,000 घातलं. बर, काय विषय? अजून आमच्या अनेक माता माऊलींना पहिलाच हप्ता आला नाही, तर तुम्ही हिशोब लावला 12 हप्त्यांचा आणि त्यात बी तुम्ही दोन बहिणी मोजल्या. राव, कसं चालायचं राव हे? हा, अजून एका हप्त्याचा तपास नाही, तुम्ही 12 हप्त्यांचा तुम्ही आम्हाला जर का गाजावाजा करत असाल तर आम्हाला तुमच्यावरती संशय यायला लागला राव. मतांसाठी केलेली तुमची युक्ती ही बहिणीला देत असाल आणि बऱ्याच बहिणींना पहिलाच हप्ता अजून देत नसाल आणि देऊन ते देऊन एक हप्ता नसणार, तुम्ही 12 मोजत असताल तर चाललंय काय? बरं, एवढं तुम्हाला थोडंसं सुद्धा दम नाही का? या योजना तुम्ही इतक्या तातडीने सांगायला लागलाय की इतक्या जीव तोडून सांगायला लागलाय की तुमच्यावरती आता विश्वास उडायला लागलाय. राव, हे झालंय कसं माहिती का? एका गावामध्ये नवरा बायको होती. नवरा बायकोची झाली भांडणं. नवऱ्याने बायकोला चापटली, बायकोने नवऱ्याला ठोकला. बर, अख्खा गावमध्ये पडलं त्यांना सोडवायला. कशी बशी भांडणं सोडवली, भांडणं वळत निवळली. तेवढ्यात एक म्हातारी पुढे आली. अरे म्हणली, लेकरांनो, कशाला भांडत असता, काय झालं एवढं भांडायला? त्यावेळेस ती बायको म्हणली की ह्यो म्हणतोय की पोरगा मराठी मीडियमला घालायचा आणि मी म्हणती की पोरगा इंग्लिश मीडियमला घालायचा.
म्हातारी म्हणली बर बाबा हो, काहीतरी त्याच्यातनं तोडगा काढा, पण पोराला विचारा की पोरग कितवीला आहे, पोराला बोलवा बरं. त्यावेळेस आतमधनं आवाज आला सासूबाईंचा की आत्ताशी सुनबाईला दुसरा महिना चालू आहे, अजून पोऱ्याचा तपासच नाही. अरे ही अशी तुमची गत झाली या. अजून हिला दुसरा महिना नाही तर हिने अख्खा गाव बोंबलून जागा केला आणि तुमचं बी तसंच झालंय. अजून आमच्या आया बहिणींना दुसरा हप्ता कुठे मिळाला नाही, पहिला हप्ता कुठे मिळाला नाही, तर तुम्ही 12 हप्त्यांचा हिशोब लावून बसताय. काय चाललंय राव? चिपट्याच्या पोळ्या आणि गावभर आरोळ्या कशासाठी आणि कोणासाठी? हा, पण ठीक आहे, चला, लाडकी बहीण योजना तुम्ही राबवली, अंमलात आणताय, त्याबद्दल तुमचं कौतुक, पण ती चालवून दाखवा, कारण अजूनही आमच्या आया बहिणींना तुमच्यावरती शंका आहे, ते तुम्हीच बघा.
ओके.
म्हणजे एवढं सिबिल चांगला असून, ट्रान्झॅक्शन चांगला असून सुद्धा तुम्ही आम्हाला लोन सोडत नाही म्हणजे. आणि तुमचं 1,500 रुपये घेऊन काय करायचं आणि ह्याची काय गॅरंटी की तुम्ही आम्हाला ते 5 वर्ष 1,500 द्या लिहून, मग चला मला मान्य आहे ती 18,000 रुपये तर बाबा वर्षाला चला, पण लिहून द्या तसं लिखी.
बरोबर. ही निवडणुकीपुरतंच आहे असं वाटतंय का?
आता त्यापेक्षा असंच वाटतं, मी तर स्पष्टच म्हणते.
ही परिस्थिती आमच्या आया बहिणींची. ती 1,500 आणि शेतकऱ्यांचं 2,000 काय भागत नाही. आम्ही म्हणत नाही तुम्हाला की आम्हाला तुम्ही मदत करा म्हणून, आम्हाला तुम्ही फुकटचे पैसे द्या म्हणून आम्ही म्हणतच नाही. आम्हाला फक्त पाहिजे आमच्या घामाचा दाम, जो आम्ही आमच्या रानामध्ये आमच्या वडवडिलांनी जो घाम गाळलाय, आमच्या आया बहिणींनी जो घाम गाळलाय, त्या घामाचा दाम आम्हाला पाहिजे. आम्ही तुम्हाला एवढंच मागतोय, तुम्ही आमच्यावरती उपकार केल्याची भाषा बोलूच नका. आणि काय म्हणाला, 5 हॉर्स पॉवर, 10 हॉर्स पॉवर, 7.5 horse power, 30 horse power शेतकऱ्यांना वीज बिल माफ केलं म्हणून. माफ केलं म्हणजे शेती करून का आम्ही चूक केली होती का? का शेती करतो म्हणजे आम्ही चोऱ्या करून करतोय? हा, ऐन कोरोनाच्या काळात, ऐन कोरोनाच्या काळात, ऐन उन्हाळ्यामध्ये तुम्ही शेतकऱ्यांची वीज कनेक्शन तोडली होती, डीपी सोडवले होते. तुमच्या वायरमॅनने येऊन अक्षरशः शेतकऱ्याला चोर समजून शेतकऱ्याच्या वायरी, शेतकऱ्याच्या मोटरांची खोकी ही जप्त केली होती. हे अजून आम्ही विसरलो नाही.
बुलेटिनच्या सुरुवातीला एक मोठी बातमी समोर येते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी थेट इशारा दिलाय. कृषी पंपाचे थकीत वीज बिल न भरल्यास अडचणीत याल असा इशारा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलाय. शेती पंपाचे 40,000 कोटी रुपये थकीत आहेत. थकबाकीमुळे महावितरण, महापारेषण कंपन्या अडचणीत आलेल्या आहेत. त्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हा इशारा दिलाय. कृषी पंपाचे थकीत वीज बिल न भरल्यास अडचणीत याल असा थेट इशारा त्यांनी यावेळेस दिलाय.
आता तरी ते भरा, नाही भरलं तर पुन्हा कनेक्शन तुटलं तर अडचणीत या.
अशी माझी आपल्याला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे.
शेतकऱ्यांना वीज बिलात 50% सवलत दिली आहे. त्यासाठी महावितरणाला काही हजार कोटी रुपयांचा भार सहन करावा लागणार आहे. मात्र नवीन काय ठरलं आपल्याला माहीत नाही असं सांगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वीज ग्राहकांची निराशा केली आहे. राज्यातील 71 लाखांपेक्षा जास्त वीज ग्राहकांना महावितरणानं नोटिसा दिल्या आहेत. वीज बिल भरलं नाही तर 1 फेब्रुवारीपासून वीज कनेक्शन कापण्याचा इशारा महावितरणानं दिलाय. सोमवारपासून वीज जोडणी तोडण्यात येणार आहे. महावितरणानं हा इशारा दिलेला आहे. त्यामुळे ग्राहकांची वीज
त्यावेळेस ऐन उन्हाळ्यामध्ये तुम्ही आमच्या पिकांची होळी केली आणि आज तुमच्या स्वार्थाची पोळी भाजण्यासाठी तुम्ही जर का म्हणत असाल की शेतकऱ्यांचं वीज बिल माफ केलं म्हणून, याला अजिबात देखील अर्थ नाही. आणि आज जर का तुम्ही आम्हाला म्हणत असाल की शेतकऱ्यांचं वीज बिल माफ केलंय, वीज बिल जर का घ्यायला वायरमॅन आला तर त्याला सांगा अजित दादाने सांगितलंय आणि कुणी सांगितलंय, हे वादा हाय दादा हाय. अरे काय त्यावेळेस जे आमचं आर्थिक नुकसान झालं ते न भरून येण्यासारखं झालं. कारण शेतकऱ्याला एक जरी वर्ष आर्थिक नुकसान झालं तर त्याचं भरून काढण्यासाठी त्याला ते 5 वर्ष मेहनत करावी लागते. आणि तुम्ही आम्हाला आज म्हणताय की 5 हॉर्स पॉवर, 7.5 हॉर्स पॉवर, 10 हॉर्स पॉवर, 30 horse power वीज बिल माफ केलं म्हणून. अरे पण त्यावेळेस तुम्ही आम्हाला जो वीज कनेक्शन तोडून जो मोठा हॉर्स पॉवरने लावला होता त्याचं काय? याचंही उत्तर शेतकऱ्यांना पाहिजे. आणि याचा मी सांगतो, मी एक शेतकरी, मी बळीराजा म्हणून सांगतो, रानामध्ये सोयाबीन टोपलं होतं. सोयाबीन माझं एवढं उगून आल्यानंतर डीपी तोडले होते, डीपी सोडवले होते आणि त्यावेळेस माझं सोयाबीन उगवून यायच्या आत जाळलं होतं. कांदा भिजवताना मला त्यावेळेस 2.5 एकराला 15,000 रुपये खर्च आला होता. माझ्या उशाला नदी असताना सुद्धा मला कोरड घशाला असल्यासारखी झाली, कारण तुम्ही वीज कनेक्शन तोडलं होतं. पण एक सांगतोय अर्थमंत्री साहेब, जेवढं माझं सोयाबीनचं दाणे जाळेत ना, जेवढे माझे सोयाबीनचे दाणे जाळलेत ना, तेवढीच दानादान हा शेतकरी तुमच्या महायुतीची उडवल्याशिवाय हा बळीराजा गप्प बसणार नाही. चॅलेंज ताल पाहिजे आम्हाला, आमच्या मालाला हमी भाव द्या. सरकारची धोरणं ही शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये दिसत आहेत, त्यामुळे शेतकरी आज कंबरडा मोडलंय. त्याच्यामुळे शेतकऱ्याचा आता कंबरडा मोडलंय आणि रागा वैतागा तो तुमचं कंबरडा मोडायला निघालाय. आणि याच्यावरती फक्त एकमेव तोडगा असेल आणि तो म्हणजे शेतकरी कर्जमाफी.
मी मागही सांगितलं होतं आणि आताही परत सांगतोय, तुम्ही किती यात्रा काढा, किती जत्रा काढा, तुम्ही किती पैसे देऊन गर्दी गोळा करा, तुम्हाला सुट्टी नाही रे. कर्जमाफी दिल्याशिवाय तुम्हाला सुट्टी नाही महायुतीला. ही गोष्ट लक्षात ठेवा. आम्ही तुम्हाला घामाचं दाम मागतोय, तुमचं उपकार मागत नाही. आणि तुम्ही केलेल्या चुकीच्या धोरणामुळे, तुमच्या नाकर्तेपणामुळे जो आमच्यावरती कर्जाचा डोंगर झालाय आणि तो आम्ही फेडू शकत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला आम्ही कर्जमाफी मागतोय. वास्तविक ती कर्जमाफी नाही, तुमच्या चुकीमुळं आमची जी गत झाली ते कर्जमुक्ती आम्ही तुम्हाला मागतोय. आणि अजून सांगतोय, कर्जमुक्ती द्या आणि महायुतीला वाचवा, अन्यथा महायुतीला कुणीही तारणहार नाही. आणि महाविकास आघाडीला सुद्धा, महाविकास आघाडीच्या बड्या नेत्यांना सुद्धा मला एक सांगायचंय की तुम्ही सुद्धा थोबाडामध्ये असं मुग मुग घेऊन गप्प बसू नका. कधी मरेल हिचा पतीन, कधी लागल माझ्या हाती. हा, तुम्हाला सुद्धा सत्ता ही सहजासहजी शेतकरी हातामध्ये देणार नाही, कारण अजूनही तुम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती भ्र शब्द काढायला तयार नाही, हे सुद्धा शेतकरी लक्षात ठेवतोय. या गोष्टी तुम्ही लक्षात वेळीच घ्या. तुम्ही हे आंदोलन करा, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढा, म्हणजे उद्या शेतकरी तुमचा विचार करेल, महायुतीचा विचार करेल. जो शेतकऱ्याच्या मागे खंबीरपणे उभा राहील, शेतकरी त्याच्या मागे खंबीरपणे उभा राहील.